आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी अयोध्या न्यासाकडून आलेलं निमंत्रण हे विनम्रतेनं नाकारलेलं आहे आणि नाकारताना आदरणीय बाळासाहेबांनी जी भूमिका ठेवलेली आहे, मला वाटते की कणखर भूमिका घेण्याचं आणि हे बोलण्याचं धाडस एकमेव आदरणीय बाळासाहेब आंबेडकरच करू शकतात. बाळासाहेबांचं स्पष्ट म्हणणं आहे की राजकीय आणि सत्ताधाऱ्यांनी आपल्या देशाला प्राथमिकता दिली पाहिजे, धर्म जातीला नाही. आणि धर्माला प्राथमिकता जेव्हा सत्ताधारी देतात तेव्हा त्या देशाला गुलाम बनण्याकडे आपण ढकलतो, असं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्टेटमेंट कोट करून आदरणीय बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे की आता देश त्या धोक्यात आलेला आहे. पंतप्रधान आणि सत्ताधारी ज्या पद्धतीनं त्या एका न्यासाचं, एक संस्थेचं कार्यक्रमाला हायजॅक करत आहेत, तर किंबहुना त्यांनी ज्या पद्धतीनं राम मंदिरच्या आडमध्ये राम यांना हायजॅक केलं होतं, तसंच आता अयोध्येच्या पण याला भाजप आणि RSSच्या लोकांनी हायजॅक केलेला आहे. आणि या हायजॅक केलेल्या कार्यक्रमामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकर कदापि जाऊ शकत नाही. ती आमची विचारधारा, त्याला कदापि आम्हाला अनुमती देत नाही. आमचा विरोध किंवा काही नाही आहे, फक्त राजकीय दुर्वापर जे होतोय या गोष्टीला आदरणीय बाळासाहेबांनी क्लिअर कट विरोध केलेला आहे की तुम्ही अशा धार्मिक कार्यक्रमांना सत्ताधाऱ्यांनी हायजॅक करून त्याला देशापेक्षा मोठं करण्याचं काम कधी करू नये, हे स्पष्ट मत आदरणीय बाळासाहेबांनी व्यक्त केलेलं आहे.